Navneet राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्र पक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. Navneet Rana त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील.
बच्चू कडूंनी आज असं म्हटलं आहे की आमची आता अशी मानसिकता झाली की भाजपमध्ये गेलं तर लवकर निवडून येते, काँग्रेसमध्ये काही राहिलं नाही.
नाही, बच्चू कडूचे उत्तर आमचे प्रवक्ते येतील.
नड्डा यांचा दौरा रद्द झाल्याची माहिती.
महाराष्ट्रातलं जवळपास 60,000च्या वर युवक आणि विदर्भातलं 30,000, 1 लक्ष युवकांचं हे संमेलन आहे. नमो युवा संमेलन आहे. माननीय राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी यांच्या अति महत्वाच्या दिल्लीमधील काही बैठकामुळं आज ते नमो युवा संमेलनाला येत नाहीये, परंतु स्मृती इराणीजी जे आमच्या फायर ब्रँड नेते आहेत, माननीय नितीनजी, माननीय देवेंद्रजी, तेजस्वी सूर्याजी हे सर्व या नमो युवा संमेलनाला उपस्थित राहणार आहे. आणि या युवा संमेलनामधून विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला, त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणावर युवा या युवा संमेलनाला येत आहे.
भाजपची पहिली 195 जणांची यादी जाहीर झाली राष्ट्रीय स्तरावरची. महाराष्ट्राचं चित्र कधीपर्यंत स्पष्ट होईल किंवा त्या बाबतीत काय?
मला वाटतं केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आता होईल. महाराष्ट्राचे पदाधिकारी जेव्हा आपलं जे काही म्हणणं आहे ते मांडण्याकरता जातील, महाराष्ट्राचा क्रमांक जेव्हा येईल तेव्हा निश्चितपणे आम्ही जाऊ आणि महायुतीचं जागा वाटप आहे, भाजपचे जे काही सीट्स आहे त्याबद्दल जी चर्चा होईल त्यानंतर मला वाटतं महाराष्ट्राच्या उमेदवाराची यादी जाहीर होईल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.